नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel JD fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत नेक डिझाईन की जी माझ्या कस्टमरनी मला त्यांच्या ब्लाऊजसाठी सांगितली आहे. तर बघा ती डिझाईन त्यांची कोणती आहे आणि ती कशी बनवायची, तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि खूप सोपी आणि सिंपल पण सोबर डिझाईन आहे. तर बघा मी मागचा पार्ट बनवून घेतलेला आहे. कॉटन साडी बरं का, कॉटन साडीमध्ये हा लुक खूप छान दिसतो, तुम्ही एकदा नक्कीच असा ट्राय करा. तर ही कॉटन साडी आहे, मी मागचा पार्ट सगळा बनवून घेतला आहे. आता आपल्याला व्ही नेक मध्ये आपल्याला एक शेप बनवायचा आहे. तर सगळ्यात पहिले आपली जी पार्ट आहे ती आपल्याला चेक करायची. तर त्यांची रेडी पार्ट बघा किती आहे, 4.25ची. ओके, तर आपण हे चेक करायचं खालून 4.25 किती आहे. तुमची जी पण रेडी पार्ट असेल ती तुम्ही चेक करायची, तेवढं याच्यावर निशाण मारायचं. तर 4.25 वर मी निशाण मारलं. आता वरती चेक करायचं आपला पार्ट किती उरले आहे उंची गळ्याची. तर बघा 10ची उरलेली आहे. तर आपण कॅनव्हास घेऊया. नेहमीप्रमाणे मी जॉईंटचा भाग माझ्या उजव्या हाताला ठेवला. आता बघा व्ही शेपमध्ये येणार, तर आपल्याला 2.5 ते 2.75 गळा रुंदी न घेता 3.5 आपण गळा रुंदी घेऊया, कारण की व्ही शेपमध्ये खाली आपला पॅक झालेला असतो गळा, तो जास्त फाकत नाही, त्याच्यामुळे आपल्याला गळा रुंदी ही जास्तच ठेवावी लागते. तर 3.5 आपण गळा रुंदी घेतली आणि राहिल्याप्रमाणे 10चा गळ्याची उंची, तर 3.5 आणि उंची जी पण असेल ती बॉक्सची तुम्ही घेऊ शकता. ओके, आता वरतून खाली बघा एक 2.5 इंचावर सरळ रेषा असू द्यायची. ओके, त्याच्यानंतर इकडं स्केलच्या साहाय्याने किंवा टेपच्या साहाय्याने, जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही स्केलच्या साहाय्याने हा शेप स्ट्रेट ड्रॉ करा असा तिरपा. हे 2.5 इंचाचं मेजरमेंट नक्कीच तसंच राहू द्या, कारण की इकडे आपल्याला नॉट लावायची, अर्धा इंच आपला स्टिचिंगमध्ये जाणार. हा शेप आपण इकडेही ड्रॉ करून घेऊया. दुसरं मला असं बोलायचं आहे, बघा हा खूपच चिवळ दिसतोय आपल्याला, थोडासा आपण राऊंड शेपमध्ये पण त्याला बनवू शकतो, जास्त नाही पण नॉर्मली घ्या. म्हणजे आपला व्ही शेप पण होतो आणि थोडा फाकलेला पण दिसतो, तुम्ही बघू शकतात. तर हा शेप आपण घेऊया थोडा बाहेरचा, थोडासा राऊंड शेप. आता 1 इंचाने तो कट करून घेऊया.
आता याला आपण कपडा अटॅच करून घेऊया. अर्धा इंच एक्स्ट्रा आपण याच्यापेक्षा जास्त कपडा घ्यायचा. थोडासा कमी आहे तुमचा, तुम्ही अर्धा इंच जास्तच घ्या. आता आपण नेहमीप्रमाणे सेंटर शिलाई मारून घेऊया. आता हे फोल्ड करून घ्यायचं आणि शिलाई मारायची. एक्स्ट्राचा कपडा कट करूया. बघा, हा आपला पॅच तयार झालेला आहे गळ्याचा नेक. आता आपल्याला काय करायचं, ही जी आपली पाट आहे आपण ठेवलेली त्याचा एक सेंटर घेऊया. ओके, सेंटरला ती स्ट्रेट लाईन मारून घेऊया. तर ही आपली जी पाट आपल्याला रेडी हवी ती वाला निशाण आहे. ओके, आता आपलं जे साडीचं कॉम्बिनेशन असेल किंवा काठाचं कॉम्बिनेशन असेल ते घ्यायचंय आपल्याला. आपल्याला ही पट्टी हा नेक लावायच्या अगोदर जॉईन करायची. तर हे साडीचं फॅब्रिक आहे त्यांचं आणि हा त्यांचा ब्लाऊज पीस. तुम्ही साडीचं फॅब्रिक पण घेऊ शकतात किंवा काठ जर असेल अवेलेबल तर काठ पण घेऊ शकतात, जे तुम्हाला युनिक वाटेल ते. तर आपण हे मी डबल घेतलंय कारण की खूप पातळ आहे. आणि जी बॉटम पट्टी आहे नक्कीच याला यूज करा, त्यांनी फिनिशिंग खूप छान येते. तर बघा, ही पट्टी आपण किती घेतलेली आहे, 8.5 ते 9 इंचाची. तुमच्या गळ्याच्या हिशोबाने पाठच्या हिशोबाने पट्टी बनवा. तर सगळ्यात पहिले मी डबल कपडा घेतला आणि हे कॅनव्हास घेतलेला आहे बॉटम पट्टी. तर मी याला पहिले सगळीकडून स्टिच करणार असं. तर बघा, ही पट्टी एकदम फिनिशिंग मध्ये याच पद्धतीने तुम्हाला बनवायची आहे. तर ही खालच्या बाजूने सेंटर घ्यायचा याचा पण, तो सेंटर आणि हा सेंटर व्यवस्थित असा आला पाहिजे. आणि मग ही पट्टी अशी सरळ आपण शिवूया. दिसला? हवं तर आपण एखादी पिन त्याला मारून ठेवूया.
आता आपण ही पुन्हा एकदा शिलाई मारायची. बघा, खूप छान आपली फिनिशिंग आली ह्या पट्टीची. आता जो आपण गळा रेडी केलेला होता तो घ्यायचा, त्याचा सेंटर काढायचा आणि याचाही वरच्या साईडनी सेंटर काढायचा, बरोबर. आता हे जे आहे हा सेंटरवर सेंटर ठेवायचा आणि अशी शिलाई आपल्याला मारायची. आता आपण हे जे ड्रॉ केलेलं होतं त्या पॅटर्नवर शिलाई मारूया. आता याच्या आतून आपण अर्धा अर्धा इंच कटिंग करूया. आता आपण बारीक कट मारूया. आता गळा पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला शेप एकदम छान बनलेला आहे. आता आपण याच्यावर इकडे टक्स मारून घेऊया. तर याचा सेंटर घेतल्यानंतर इकडे 4.5, इकडेही 4.5 घ्या, वरती 4चा टक्स घ्या, अर्धा इंचावर टक्स मारायचे आपल्याला.
तुम्ही बघू शकतात खूप छान फिनिशिंग आली आहे. आता आपण इकडे शो बटन लावूया. तर बघा आपण याला आपले हा ग्रे कलर आहे, मग ग्रे कलरचेच मी शो बटन लावते, त्याने अजून युनिक पीस आपला दिसणार आहे. तुम्ही 3 नाही तर 4 लावू शकतात, पण मला 4 आवडले तर मी हे 4 शो बटन लावणार आहे सुई दोऱ्याच्या साहाय्याने. तर तुम्ही बघू शकतात गळा खूप सुंदर झालेला आहे. तुम्हाला माझी डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच अशी सिंपलमध्ये पण युनिक अशी डिझाईन तुम्ही ट्राय करा आणि एकदम प्रोफेशनल आणि सुंदर अशी डिझाईन ही दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.